नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला आपल्या घरामध्ये असलेलं जे किबोर्ड आहे ते स्वच्छ कसं करायचं, तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे जे किबोर्ड आहे ते पूर्णपणे खराब झालेलं आहे. म्हणजेच हे बटन्स वगैरे जे आहेत ते देखील असे तेलकट वगैरे आहेत आणि ह्या ज्या लाईन्स आहेत त्यामध्ये पूर्णपणे धूळ दिसत आहे. तुम्हाला दिसते का नाही, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप जास्त खराब झालेलं आहे. तर आज मी त्याला क्लीन करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, हे अशा पद्धतीचे जे ब्रश वगैरे भेटतात, त्याचबरोबर तुम्ही एखादी स्टिक घ्यायची आहे, तर ही आपल्याला केक सोबत वगैरे हे लाकडी चाकू येतात, तर ते आपण जपून ठेवायचे आहेत. अशा वेळेस म्हणजे आपण क्लीन करण्यासाठी याचा वापर करू शकतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप जास्त धूळ बसलेली आहे आणि व्यवस्थित करण्यासाठी आपण दुसऱ्या कुठल्या लिक्विडचा वगैरे वापर करू शकत नाहीत, कारण ते इलेक्ट्रिक वस्तू आहे. तर यामध्ये जे सेल होतं ते मी काढून घेतलेलं आहे आणि आता मी पहिले तरी याला क्लीन करून घेते. तर अशा पद्धतीने प्रत्येक लाईनमध्ये आपण हा ब्रश फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ही जी धूळ निघत आहे ती पूर्णपणे आपण काढून घ्यायची आहे. ह्या ज्या कीज आहेत त्या देखील तुम्ही काढून क्लीन करू शकता, परंतु एवढी रिस्क घेण्याऐवजी जर तुम्ही असंच व्यवस्थित छान असा हा किबोर्ड क्लीन केलात तर नक्कीच तुम्हाला म्हणजे कुठल्याही प्रकारची झंझट वगैरे होणार नाही. जर तुम्ही ह्या सर्व कीज काढून घेतल्या तर तुम्हाला पहिलं तर त्याचा फोटो काढून घ्यावा लागेल, तेव्हाच ते व्यवस्थित बसलं जाईल. आणि ह्या ज्या कीज आहेत त्या सर्व व्यवस्थित आहेत. जर पॅक वगैरे झालेले असतील तर तुम्ही काढू शकता, परंतु याची काही आवश्यकता वाटत नाही. तर अशा पद्धतीने आपण ब्रशनी क्लीन करून घ्यायचं आहे. दोन्ही कीजच्यामध्ये जे अंतर आहे, गॅप आहे, त्याच्यामध्ये खूप जास्त धूळ बसलेली आहे, कारण बरेच दिवस झालं मी क्लीन केलेला नाही. जर तुमच्याकडे असा ब्रश नसेल तर आपला जो केस विंचरण्याचा कंगवा आहे त्याने देखील खूप छान निघतो हा किबोर्ड, स्वच्छ होतो एकदम मस्त. तर साईडने तुम्हाला धूळ निघलेली दिसत असेल तर याच पद्धतीने आता मी छान असा क्लीन करून घेते आणि शेवटी तुम्हाला दाखवते की हा किती छान होतो. जर तुमच्याकडे ब्रश नसेल अशा पद्धतीचा तर कंगवा तर असतोच. तर हा जो कंगवा आहे तो केसाला मेहंदी लावण्यासाठीचा आहे, तर त्याने देखील खूप छान असा हा किबोर्ड स्वच्छ होतो. असं प्रत्येक लाईनमध्ये आपण हा ब्रश म्हणजे हा कंगवा फिरवायचा आहे, जेणेकरून त्या दोन्ही खाचांमध्ये जी काही धूळ वगैरे साचलेली आहे ती व्यवस्थित निघते. तर अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित क्लीन करून घेऊ शकतो. एकदम सोपी पद्धत आहे, थोडासा म्हणजे वेळ लागतो कारण हे किचकट काम आहे ना, एकदम जोरात वगैरे आपण हे क्लीन करू शकत नाही, त्यामुळे थोडासा वेळ लागतो, परंतु खूप छान असा क्लीन निघतो. तर आता मी हे कंगवा आणि ब्रशचा वापर करून खूप छान असा हा क्लीन करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला शेवटी दाखवते.
तर या ठिकाणी पूर्णपणे हा छान असा क्लीन झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल यामध्ये बदल. तर आपण लास्टला काय करायचं आहे, एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, फक्त एक ड्रॉप आपण डिशवॉश लिक्विड जे असतं ते घ्यायचं आहे. हा जो नॅपकिन आपण जो वापरणार आहोत तो नॅपकिन पूर्णपणे कोरडा पाहिजे आणि हा जो ड्रॉप घेतलेला आहे तो आपण थोडासा या रुमालावरती प्रेस करून घ्यायचा आहे आणि शेवटी आपण हा किबोर्ड असा क्लीन करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम छान असा क्लीन आपला हा किबोर्ड रेडी झालेला आहे. फक्त आपण या ब्रशने आणि या कंगव्याने एका साईडने हे केलेलं आहे आणि एक ड्रॉप आपण फक्त डिशवॉश लिक्विडचा घेतलेला आहे आणि त्याने हा किबोर्ड आपण एकदम स्वच्छ आणि अगदी नव्यासारखा हा झालेला आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा किबोर्ड स्वच्छ करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.